मराठ्यांचा छावा मनोज जरांगे पाटील सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यांमध्ये रॅली करून आता जालन्यामध्ये आज शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आपण बघताय की मोठ्या प्रमाणात इथे मराठा बांधव सगळे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथं जमलेले आहेत आणि आपण बघितलं की काही प्रमाणात इथं बौद्ध धर्माकडून सुद्धा पाठिंबा दिला जातोय. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
मी कुकाणे हातगाव, परतूर तालुका.
परतूर तालुका. काय काय तुमच्या मुख्य मागण्या आहेत?
मुख्य मागणी आम्हाला आरक्षण पाहिजे.
आरक्षण?
हा.
कसं आरक्षण? सरसकट कसं?
ओबीसी मध्ये.
ओबीसी.
ओबीसी मध्ये.
सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी आज या शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात इथं मराठा बांधव तर आहेच, पण जेसीबीतून त्यांची पुष्पवृष्टी त्यांच्यावर होणार आहे. त्याचबरोबर आता काही थोड्याच वेळात या रॅलीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत आणखी काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. हा चिमुकला सुद्धा या रॅलीमध्ये आला आहे, काय सांगाल?
मी वरुड खुर्द या ठिकाणी आलेलो आहे. आमची मुख्य मागणी अशी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे सरसकट. सगळे सोयरे कायदा या विधिमंडळामध्ये पास व्हावा हीच माफक अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी करतो. कारण आतापर्यंत जवळपास 57 लाख नोंदी त्यामध्ये आढळल्या. 57 लाख नोंदी आढळल्या असताना सुद्धा हे सरकार दीर्घाई करत आहे ओबीसी प्रमाणपत्र देण्याचं. माझं गाव वरुड खुर्द जवळपास 60% ओबीसीमध्ये समाविष्ट झालेलं आहे. मी सुद्धा ओबीसी धारक जरांगे पाटलामुळं या ठिकाणी समाविष्ट झालो. गेल्या 70 वर्षापासून फक्त आम्हाला वापरण्याचा काम या ठिकाणी सत्ताधारी असतील, विरोधक असतील, या सर्व लोकांनी केलेलं आहे. आज माझा 3 वर्षाचा मुलगा घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. कारण आज जर परिस्थिती पाहिली, आमची गाव खेड्यातली जर परिस्थिती पाहिली, अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण शेतकरी बाप असतो, इकून टिकून तो सर्व त्या ठिकाणी मुला बाळांच्या भविष्यासाठी लावतो. छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी त्या ठिकाणी त्याला शिक्षण देतो आणि त्या ठिकाणी जर मिनिट मिनिट जर लागली, 1-2 मार्कांनी जर तो नापास झाला, पुन्हा ते कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्याच निमित्ताने आम्ही सकल मराठा समाज जालना या ठिकाणी एकत्र आलेला आहे. ज्या आरक्षणाची ठिणगी या महाराष्ट्रात पडली, अंतरवाली सराटी ह्या गावी गावी पडली या जिल्ह्यात, ही अभिमानाची गोष्ट. इथून ते पेव फुटला तो नक्कीच येणाऱ्या महाराष्ट्रातील प्रस्थापित पुढाऱ्याला त्याचा घाम फोडा. आपण पाहिलं असेल, प्रस्थापित पुढारी येणाऱ्या काळामध्ये त्यांना धूळ चारल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीये, हेच या निमित्ताने सांगतो. आणि यासारख्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षनेते असतील, सर्व मी कुठल्याही कोणालाही दोष देणार नाहीये, पण आमचं सगळे सोयरे कायदा रूपांतर व्हायला हवं हीच माफक अपेक्षा आपल्या निमित्ताने.
नक्कीच एक सगळे सोयऱ्या कायद्याची अंमलबजावणी या माध्यमातून झाली पाहिजे. मला सांगा, 13 तारखेचं अल्टिमेटम सरकारला दिलेलं आहे. 13 तारखेला जर ही अंमलबजावणी झाली नाही, त्या जे काही आश्वासन सरकारकडून देण्यात आलं होतं त्याची अंमलबजावणी झाली नाही, पुढची दिशा कशी असेल?
13 तारखेला जर अंमलबजावणी नाही केली या सरकारनं, तर यानंतर आमची पुढील दिशा मनोज दादा पाटील जे ठरवतील ती ठरेल आणि त्यानंतर आम्ही मुंबईला जाण्याच्या दिशेनं वाटचाल करणार आहोत.
मनोज दादा जे सांगतील ते आमचं पुढची दिशा असेल.
सरकारनं काही आता प्रमाणात शैक्षणिक मुलींसाठी मोफत शैक्षणिक सुविधा लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, शैक्षणिक ते एक चॉकलेट असल्यासारखा प्रकार आहे. 10%चं हे काय म्हणजे कोर्टात न टिकणारं आरक्षण आहे. त्यामुळं आम्हाला सगळे सोयरे हाच आमचा मूळ मुद्दा आणि ओबीसीतून आरक्षण हाच आमचा मूळ मुद्दा आहे.
आपण बघतोय की या मराठा क्रांती मोर्चाच्या 57 मोर्चे या आधी झाले होते आणि या मोर्चानंतर बऱ्याचशा मागण्या सरकारला वेळोवेळी अल्टिमेटम देण्यात आलं, परंतु तरीही सरकारकडून कुठल्याही प्रकारचं आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नाही असा आरोप आंदोलकांनी केला आहे. यश सिरसाटसह आकाश गायकवाड, We Connect, Jalna.